समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
काहीतरी वेगळं करणारी माणसं ही वेगळी असतात. त्यांचं ध्येय, तत्व, विचार जरा हटके असतात. त्यामध्ये असे व्यक्तिमत्व असणारे करंजाडे ग्रामपंचायतीचे कार्यतत्पर सरपंच रामेश्वर आंग्रे. काही व्यक्तींच्या रक्तातच मुळात लढवय्यापणा आणि संघर्ष करण्याची मोठी ताकद असते. त्यामुळे अशी मंडळी आव्हानाला आव्हान करून सामोरे जातात. यशापयशाची पर्वा न करता सातत्यानं मार्गक्रमण करत असतात, असं मत सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या वाढदिवसानिमित्त शेकाप जिल्हा चिटणीस गणेश कडू यांनी व्यक्त केलंय. यावेळी शेकाप जिल्हा चिटणीस गणेश कडू, माजी उपसरपंच योगेंद्र कैकाडी, माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेश बोरकर, संदीप भास्कर चव्हाण, योगेश भरत राणे, केतन आंग्रे, उमेश भोईर, निलिमा भगत, हेमा गोतमारे, शशांक पोईपकर, महिला सदस्य व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते.
की ज्येष्ठ नागरिक, या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या ज्या रामेश्वर आंग्रेंच्या वाढदिवसाला रामेश्वर आंग्रेंनी त्यांना एक विरंगुळा केंद्र बांधून दिलं होतं, त्या विरंगुळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून पहिला जो काही केक किंवा वाढदिवस साजरा केलाय तो रामेश्वर आंग्रेंचा या ज्येष्ठ नागरिकांनी, या करंजाडे विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे की शेतकरी कामगार पक्षाचा हा धुरंधर कार्यकर्ता, प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता या करंजाड्यात सरपंच पदाला हार पत्करल्यानंतर देखील कुठेही कोणत्याही प्रकारे न थांबता आपला कामाचा जो झंझावात आहे तो तसाच चालू ठेवलाय आणि त्या झंझावाच्या स्वरूपातच आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आहात, परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील, लहानांपासून थोरांपासून मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत. आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे. मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे. सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिरामध्ये मग ब्लड शुगर असेल ती चेक करणं असेल, ब्लड प्रेशर असेल, ECG असेल, कॅल्शियमची टेस्ट असेल, बोन टेस्ट असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे, ज्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोहोचले, त्या शाळेला न विसरता तेथील विद्यार्थ्यांना जाऊन वह्या वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत. खरंच या वेळातही, या काळातही म्हणजे एखादा ज्यावेळी माणूस पराभवाने खचून जातो तशा प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्या या इथल्या करंजाडेवासियांच्या नागरिकांच्या पाठिंबाने, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने रामेश्वर आंग्रे यांचं काम आहे ते कायम झंझावात सुरूच आहे. मला वाटतं जी चूक मागे या करंजाडे वासियांनी केलेली आहे त्याची फळं ते भोगतातच आहेत. मग पाण्या स्वरूपात असेल, इतर स्वरूपात असेल, ती त्यांना पाहायला मिळतात आहेत. पुन्हा एकदा अशा अवस्थेत देखील पुन्हा वाली म्हणून कोण उभा राहिलाय तर तो केवळ आमचा रामेश्वर आंग्रे आणि रामेश्वर आंग्रे. त्यामुळे नक्कीच आमदार विवेकानंद पाटील असतील, आमदार बाळाराम पाटील असतील, जे एम म्हात्रे साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याला तंतोतंत हा आमचा हिरा आहे तो खरोखर उतरलेला आहे. आणि यापुढे देखील या नागरिकांची, इथल्या नागरिकांची सेवा करण्याची जी काही जबाबदारी असेल ती त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहे. रामेश्वर, तुला पुन्हा एकदा वैयक्तिक गणेश कडू माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी तुला या वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबा तुला निरोगी आणि उदंड आयुष्य देव हीच आम्हा सर्वांतर्फे पुन्हा प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझ्या वाढदिवसानिमित्त खरोखरच माझ्या सहकाऱ्यांनी जे आता कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत, खरोखर एक उत्साह एक निर्माण सगळीकडे तयार झालेला आहे. विशेष करून आज आमची टॅगलाईनच आहे, वाढदिवस असो किंवा नसो, करंजाड्याचा विकास हा एकच ध्यास, हे पकडून आम्ही इकडे काम करत असतोय. आज वाढदिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रम आपण इकडे राबवत आहोत. त्या माध्यमातून एक समाज सेवा करण्याचा हा दिवस मी म्हणतोय, कारण बरीचशी लोक म्हणजे ते वाढदिवस मोठ्या उत्साहाने कुठे बाहेर ठिकाणी साजरा करतात. तसं न करता समाजासोबत आजकाल ठीक आहे, जे गरजू, जे पीडित, जे शोषित आहेत त्या लोकांना, घटकांना कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करून आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. आज वाढदिवस साजरा करत असताना माझे सहकारी सगळे मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. शिवाय ज्या काही इथल्या अडीअडचणी आहेत करंजाडेविषयी त्याही सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विशेष करून आता इकडे एवढा पाऊस पडतोय तरी इकडे आम्ही पाण्याची समस्या आहेत, त्या समस्यांवर आम्ही वेळोवेळी आंदोलन असेल किंवा चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि केलेला आहे. म्हणून आज जे जे कोण सहकारी आहेत, जे जे कोण हितचिंतक आहेत, जे जे शुभचिंतक आहेत, त्यांनी मला ज्या फोन रुपये असेल किंवा मेसेज तर जी शुभेच्छा दिल्यात, त्यांनी खरोखर ज्या शुभेच्छेचा जो ऊर त्यांनी दिलेला आहे त्याच्या समक्ष खरोखर एवढा आनंद होऊन की काम करण्याची क्षमता, जो काम करण्याचा जे काय असेल ते खरोखर आज त्याकडून मला मिळतं आणि त्यांच्या जी ऊर्जा मिळते त्या ऊर्जेतून पुढे आम्ही काम करत असतो. आज आमचे नेते गणेशजी कडू, शक्तिकाम पक्षाच्या नेत्यांची जी शिकवण आहे त्यामध्ये विवेक पाटील साहेब असतील, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, जयवंत साहेब असतील किंवा आमचे दादा असतील, प्रीतमजी म्हात्रे असतील, यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम इकडे करत आहोत. आणि ह्या नेत्यांची जर शाबासकी थाप मिळाली तर खरोखरच काम करण्याला जी उर्मी असते, जी ऊर्जा ती करून त्यांच्याकडे मिळते आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण 20% 80% समाजकारण करून पुढे जात आहोत. खरोखरच माझे आज हे असे सहकारी असतील लाभलेले आम्हाला, तर खरोखरच काम करण्याची ऊर्जा त्यांच्याकडे नेहमी प्रेरणा घेतो आम्ही आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे जातो पुढे. आणि जात असताना ते सगळी बघता आज आपण इकडे गर्दी जमा आहे, तर ह्या त्या जीवावर आम्ही पुढे राजकारण 20% समाजकारण करून पुढे आम्ही वाटचाल करू. निश्चितच वाढदिवसानिमित्त पुन्हा तुमच्या सगळ्या पत्रकारांचं मला अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या पावसात इकडे आलात आणि जे काय आमचा आनंद देऊन करण्याचा प्रयत्न केला त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. कडे रोड अगदी डेव्हलप होत असताना मी पदावर होतो, आता पदावर नाही, पण कुठे न थांबता आज आपली काम करण्याची क्षमता किंवा ताकद आहे. आज सिडको प्रशासन इथे विविध माध्यमातून इथे नागरिकांना त्रास होत आहे, तर त्या त्रासाला म्हणजे पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असेल, त्याच्या प्राथमिक गरजा आहेत, त्याच मुळात इकडे मिळत नाही. तर बाकी ठीक आहे, बाकी आता उद्यानं आहेत, पुढे गार्डन आहे, मैदान आहे, हे तयार करायचं तर मोठं आव्हान आहे. पण ते सिडकोला आम्ही आमच्या सगळ्या माणसांच्या सगळ्या ताकदीवर आम्ही तिकडे सगळे एकत्र येऊन त्याला नमवतो आणि विविध सुविधा आम्ही पडदा पाडून घेतो. कारण आम्ही संघर्ष बघितलं आणि दिवाळी साहेबांनी आम्हाला शिकवलं नाही, त्यांच्या शिकवलं आम्हाला संघर्ष आपल्याला मिळणार नाही काय, तर त्यांचा आदर्श पुढे घेऊन आम्ही या साऱ्या गोष्टी इकडे आपण सुविधा मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि निश्चित पुढे आम्हाला मिळतील ही आशा करतो.